श्रावण महिना लागला की सलग सणवार सुरू होतात त्यातला पहिला सण हा नागपंचमीचा असतो श्रावण महिना सुरू झाल्यानंतर पाचव्या दिवशी किंवा पंचमी तिथीला नागपंचमी हा सण साजरा होतो हिंदू संस्कृतीत घालून दिलेल्या रूढी परंपरा आणि सणवारांना त्या त्या काळावेळानुसार शास्त्रीय तसंच वैज्ञानिक कारण असतं पण याबरोबरच काही पौराणिक कथाही का त्याच्याशी जोडलेल्या असतात जे त्याचे महत्त्व सांगतात अशाच काही कथा नागपंचमी या सणाविषयी सांगितल्या जातात त्याचपैकी नागदेवताला बंधू बनवण्याची कथा काय आहे जाणून घेऊया काय आहे कथा प्राचीन काळात एका धनिकाची सात मुले असतात त्यांचा विवाह झालेला असतो सर्वात लहान मुलाची पत्नी ही अत्यंत हुशार चारित्र्यवान असते पण तिला कोणीही भाऊ नसतो एके दिवशी घरातल्या मोठ्या सुनीने घर सारवण्यासाठी विशिष्ट मातीची मागणी केली ते घेण्यासाठी सर्व सुना एकत्र फावडा खुर्प घेऊन निघाल्या माती खोदण्यासाठी जंगलात गेल्या तेवढ्यात तिकडून एक नाग जाताना दिसला मोठ्या सुनीने त्याला मारण्यासाठी खुर्पे उचलले तेवढ्यात लहान सुनीने तिला अडवले त्या मुख प्राण्याला मारू नका तो निष्पाप आहे असं तिला सांगितलं हे ऐकून मोठी सून तेथून बाजूला झाली आणि तो नाग दुसरीकडे जाऊन बसला तेव्हा लहान सुने नागाला सांगितले की तुम्ही इथेच थांबा मी थोड्याच वेळात परत येते इथून कुठेही जाऊ नका असे म्हणून त्या सर्व माती घेऊन घरी गेल्या कामात अडकल्याने लहानसून पूर्णपणे विसरली की तिने नागाला थांबायला सांगितले आहे तिला हे गोष्ट दुसऱ्या दिवशी आठवली आणि ती तत्काळ त्या नागाच्या स्थानावर पोहोचली नागदेव तेथेच ते ते बसलेली बघून ती प्रणाम म्हणाली नागदेव म्हणाले तू मला बंधू म्हणले आहे म्हणून सोडून देतो अन्यथा खोटं बोलण्यामुळे मी तुला धसला असतो तेव्हा तिने नागाची क्षमा मागितली त्यावेळी आजपासून तू माझी बहीण आणि मी तुझा भाऊ मग तुला काय हवे आहे असे नाग तिला म्हणाले त्यावेळी माझं कोणीही नाही तुम्ही माझे बंधू झालात याचा मला फार आनंद झालाय तिने सांगितले काही दिवसानंतर तो नाग मनुष्यरूपात रूपात तिच्या घरी येतो माझ्या बहिणीला न्यायला आलोय असं म्हणतो त्यावेळी घरचे नकार देतात हिला कोणीही भाऊ नाही असं सांगतात पण तो दुसऱ्या नात्यातला भाऊ असल्याचा विश्वास घरच्यांना देतो त्यानंतर तिला घेऊन निघतो वाटेत तिला सांगतो की मी तोच नाग आहे ज्याला तो भाऊ मानले आहे त्यामुळे घाबरू नकोस वाटेत जिथे अडचण येईल तिथे माझी शेपूट पकड त्याप्रमाणे तिने केले आणि घरी पोहोचली तिथलं धन ऐश्वर बघून ती आश्चर्यचकित झाली एक दिवस त्या नागाच्या आईने तिला सांगितले की मी एका कामाने बाहेर जात आहे तू आपल्या भावाला गार दूध देशील तिला हे लक्षात नाही राहिलं आणि तिने गरम दूध पाजलं त्यामुळे त्या नागाचे तोंड पोळे नागाची आई फार रागावली पण नागाच्या समजवण्याने शांत झाली तेव्हा नाग म्हणाला की बहिणीला आता तिच्या घरी पोहोचवून द्यायला हवे त्यावेळी नागबंधू व त्यांच्या वडिलांनी तिला भरपूर सोने चांदी हिरे मनके कपडे देऊन तिला तिच्या घरी पोहोचवले एवढे सगळे बघून मोठ्या सुनीला ईर्षा झाली ती म्हणाली तुझा भाऊ तर फार श्रीमंत आहे तुला त्याच्याकडून अजून धन आणायला हवे हे ऐकून त्या नागाने सर्व सोन्याच्या वस्तू आणून दिल्या त्या मोठ्या सुनीने झाडूसुद्धा सोन्याचा मागितला तर तो हे आणून दिला लहान सुनीला नागाने एक सुंदर हिरेमानकाचा हार दिला ज्याची कीर्ती तिथल्या राणीपर्यंत पोहोचली तिने राजाला सांगितले की मला तो हार हवा आहे राजाने फरमान सोडले की त्या धनिकाच्या सुनेचा तो अद्भुत हार आणून द्या धनिकाने हे घाबरून सुनेकडून तो हार मागून घेतला त्या सुनेला यामुळे फार दुःख झाले तिने नागाला प्रार्थना केली की राणीने माझा हार हिसकावून घेतला आहे तुम्ही असं काहीतरी करा की जो वर हार राणीच्या गळ्यात असेल तो वर तो साफ बनेल आणि जेव्हा तो परत माझ्याकडे येईल तेव्हा परत हिरेमानकाचा हार होईल नागाने तसेच केले तो हार राणीने गळ्यात घातल्यावर त्याचा साप झाला आणि राणी जोरात किंचाळून रडू लागली हे बघून राजाने त्या सुनेला ताबडतोब बोलावून घेतले धनिक सुनेला घेऊन दरबारात हजर झाला राजाने तिला विचारले की तू काय जादू केली आहेस खरं सांग नाहीतर तुला शिक्षा करेन सून म्हणाली महाराज माफ करा पण हा हारच असा आहे की माझ्या गळ्यात हिरेमानकाचा असतो आणि इतरांच्या गळ्यात साप बनतो राजाने हे ऐकून तो हार सुनेला देत म्हणलं आत्ता घालून दाखव तिने घालताच तो हिरेमानकाचा झाला हे बघून राजाला तिच्या बोलण्यावर विश्वास बसला होऊन अधिक मुद्रा पण दिल्या सून घरी परत आली हे सर्व धन बघून मोठीने मोठ्या ईर्षेने लहान सुनेच्या पतीला सांगितले की लहान सुनेकडून कोठून तरी धन येत आहे यावर त्या लहान मुलांनी तिला विचारले हे धन कोठून आणत आहेस तेव्हा तिने परत नागाचे स्मरण केले त्यावेळी नाग प्रगट झाले आणि सांगितले की माझ्या या मानलेल्या बहिणीवर जर कोणी संशय घेतला तर मी त्याला खाऊन टाकेन हे ऐकून लहान सुनेचा पती खुश झाला त्याने नागदेवताचा यथायोग्य सत्कार केला त्याच दिवशी नागपंचमी साजरी केली जाते जेव्हा स्त्रिया नागाला आपला भाऊ मानून त्याची पूजा करतात श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ